राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार एस सी ई आर टीने राज्याच्या शालेय अभ्यासक्रमात मनुस्मृतीमधील काही श्लोकांचा समावेश करण्याचा प्रस्ताव मांडल्याच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी बुधवारी महाड येथे चवदार तळ्याजवळ आंदोलन केले. या आंदोलनावेळी आव्हाडांकडून मनुस्मृती ग्रंथाचे दहन करण्यात आले. परंतु यावेळी आव्हाड आणि त्यांच्या कार्यकर्त्यांकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो असलेले पोस्टरही फाडण्यात आल्याने भाजप आक्रमक झाली आहे. याचे पडसाद राज्यभरात दिसून येत असून आज बदलापूरमध्ये देखील हे दिसून आले. बदलापूर पश्चिम रमेशवाडी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ भाजपच्या युवा मोर्चातर्फे निषेध आंदोलन करण्यात आलं. आव्हाड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान केला असून त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी भारतीय जनता पक्षाचे पूर्व पश्चिममधील सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जितेंद्र आव्हाड, जितेंद्र आव्हाड.
नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है.
हा भारत देश ज्या संविधानावर चालतो आणि जे संविधान या देशाला ज्यांनी दिलं ते म्हणजे या राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा राष्ट्रवादीचे शरदचंद्र पवार या गटाचे आमदार आहेत जितेंद्र आव्हाड यांनी जो बाबासाहेबांचा फोटो जो काल फाडला याचा निषेध म्हणून भारतीय जनता युवा मोर्चा, भारतीय जनता पार्टी सर्व युवक या ठिकाणी उपस्थित आहेत, महिला वर्ग उपस्थित आहेत, त्याचा निषेध करायला आम्ही या ठिकाणी आलोय. खरं तर हे महापुरुष आमचे आदर्श आहेत, यांचा आदर्श आम्ही घेऊन काम करतो, ज्यांच्या समोर आम्ही नतमस्तक होतो ते आमचे आदर्श, यांचा फोटो या ठिकाणी फाडला जातो, ही नीच वृत्ती आहे. काल जर आपण जर तो व्हिडिओ पाहिला असेल, त्या व्हिडिओमध्ये जितेंद्र आव्हाड यांच्या बाजूला असलेला माणूस त्यांना सांगतोय की त्या फोटोमध्ये बाबासाहेबांचा जो फोटो आहे तो आहे, तरी पण जाणून बुजून तो त्या ठिकाणी फोटो फाडला जातो. खरं तर मगजमत के आसू असलेला हा आमदार म्हणजे जितेंद्र आव्हाड आहे. वारंवार स्टंटबाजी करून मोठा होण्याचा प्रयत्न करतोय. आम्ही युवा वर्ग या ठिकाणी उपस्थित आहे, आमचे आदर्श जर असं या ठिकाणी जर कोण काही करत असेल तर ही नीच वृत्ती या ठिकाणी ठेचलीच पाहिजे. आणि मनुस्मृतीचा विषय जो होता, फडणवीस साहेबांनी सांगितले की असा कोणताही मुद्दा पाठ्यपुस्तकात घेतला जाणार नाहीये, तरी दुख तरी देखील ही स्टंटबाजी कशासाठी पाहिजे होती, म्हणून ही नीच वृत्ती ठेचली पाहिजे. यासाठी आम्ही इथे बाबासाहेबांसमोर नतमस्तक झालेलो आहे आणि या ठिकाणी जितेंद्र आव्हाड याचा जाहीर निषेध करत आहोत.
भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जितेंद्र आव्हाड यांनी केलेला अपमान अपमान याचा आम्ही या ठिकाणी जाहीर धिक्कार निषेध करत आहोत. तुम्ही एक अभ्यास केला असेल जितेंद्र आव्हाडांच्या बाबतीमध्ये, हमेशा स्टंटबाजी करणारा हा मुंब्राचा मिया, ज्याला खरोखर मुंब्र्याचा मुंब्र्याचा मिया ही एकमेव संब-, त्याच्यासाठी संबोधना आवश्यक आहे. नेहमी स्टंटबाजी करून या महामानवांचा अपमान करण्याचं काम जितेंद्र आव्हाड यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि नेहमी नेहमी चॅनलवर यायचं, काहीतरी बोलायचं, विशेष करून शरद पवारांच्या बद्दल खूप मोठी सहानुभूती दाखवायची आणि एक विचित्र काम करायचं, असं काम करण्याची भूमिका जितेंद्र आव्हाड यांनी घेतलेली आहे आणि ती आजची भूमिका नाहीये. हा maharashtra, हा देश बघतोय की सातत्याने जितेंद्र आव्हाड काही ना काहीतरी असे चुकीचे काम त्या ठिकाणी करतात. त्याच्यामुळे आज भारतीय जनता पार्टीच्या युवा आघाडीच्या वतीने या ठिकाणी हा धिक्कार निषेध आंदोलन या ठिकाणी केलं जात आहे. या जितेंद्र आव्हाडांचा केला तेवढा निषेध कमी आहे. खरं तर यांनी आमदारकीचा राजीनामा द्यायला पाहिजे. भारतीय घटनेच्या अनुसरून तयार झालेलं जे विधिमंडळ आहे, त्या विधिमंडळाचा हा सदस्य आहे आणि या विधिमंडळाच्या सदस्याला जर महामानवाचा अपमान करण्याचा करत असेल तर त्याला त्या पदावर राहायचा काही सुद्धा अधिकार नाही. मुंब्र्याच्या एका वोट बँकवर निवडून येणारा हा मुंब्र्याचा मिया, त्याला maharashtraच्या विधिमंडळात जायचा काही पण अधिकार नाही. भारतीय जनता पक्षाच्या वतीने आम्ही त्याचा जाहीर निषेध करतो आणि महामानवाला या ठिकाणी सलाम करतो.
Bureau report, Nyay Darbar, Badlapur.